पंचवीस वर्षीय रोहिणीने नवीन घर घेतले होते आणि दोन दिवसांनी नवीन घराची पूजा होणार होती. परंतु त्या अगोदरच पंचवीस वर्षीय रोहिणीबरोबर अशी काही भयंकर घटना घडली. त्या घटनेने पंचवीस वर्षीय रोहिणीच्या स्वप्नाचा चुरा झाला. रोहिणीने आपल्या मैत्रिणीला सांगितले होते, मला दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब बघ, या कंपनीमध्ये काही सुविधा नाही. पण रोहिणीने कंपनीतला जॉब सोडण्या अगोदरच तिच्याबरोबर कंपनीमध्ये अतिशय भयंकर घटना घडली आणि ही घटना एवढी भयंकर होती की तिची ओळख पटवणंही अवघड झाले होते. रोहिणी कदम, वय वर्षे पंचवीस असं या तरुणीचे नाव. पंचवीस वर्षे रोहिणी डोंबिवलीमधील पूर्व भागामध्ये आपल्या आईवडिलांबरोबर राहते. रोहिणीने शिक्षण पूर्ण केल्यानंतर ती एका कंपनीमध्ये जॉबला लागली होती. त्यामुळे आईवडिलांनी आणि रोहिणीने मिळून नवीन घर घेतलं होतं आणि दोन दिवसांनी त्याच घराची पूजा होणार होती. त्यामुळे आईवडील आणि रोहिणी सर्वजण आनंदात होते. तसेच रोहिणीने आपण ज्या कंपनीमध्ये जॉब करतो त्या कंपनीतला जॉब सोडायचा आहे, दुसरीकडे जॉब बघ म्हणून हे पण देखील सांगितलं होतं. शुक्रवारी रोहिणी नेहमीप्रमाणे कामावरती गेली, परंतु सायंकाळच्या दरम्यान डोंबिवली एम I D सीमध्ये रासायनिक अनुदान कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला. हा स्फोट एवढा भयंकर होता की आजूबाजूच्या घरांच्या काचा देखील फुटल्या. या घटनेमध्ये कंपनीतील बारा ते तेरा लोकांचा मृत्यू झाला. त्याच घटनेमध्ये पंचवीस वर्षीय रोहिणीचा समावेश होता. स्फोट एवढा भीषण होता की रोहिणीची ओळख पटवणं अवघड होतं, परंतु तिने काही दिवसाअगोदरच दाताला क्लिप लावली होती आणि तिने घातलेला ड्रेस यावरून रोहिणीच्या आईवडिलांनी रोहिणीची ओळख पटवली. रोहिणीला भविष्यामध्ये भरपूर काही करायचं होतं, परंतु अचानक झालेल्या दुर्घटनेमुळे तिच्या पूर्ण स्वप्नांचा चकणाचूर झाला.